पावसाळ्यात होणाऱ्या साथ रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने पूर्ण तयारी सुरू केली आहे. येत्या तीन दिवसात शहरभरात झोननिहाय विशेष धडक मोहीम राबवण्याचे आदेश मनपा वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडेलचा यांनी दिले असून याविषयी तातडीची आढावा बैठकही आयोजित करण्यात आली.
पावसाळ्यात साचलेल्या दूषित पाण्यामुळे डास, अंडी उत्पत्ती होऊन मच्छरची संख्या वाढत असल्याने यामुळे डेंग्यू, मलेरिया, अनेक साथीचे रोग यांचा प्रादुर्भाव निर्माण होतो. यात नागरिकांचे आरोग्य बाधित झाल्याने साथ रोगाची रुग्णसंख्येमध्ये वाढ होतीये. त्याला वेळीच आळा घालण्यासाठी औषध, धूळ फवारणी आदी उपाययोजना राबवल्या जात आहेत. महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून याची खबरदारी घेऊन मान्सून पूर्व तयारी सुरू केली असून या संदर्भात मंगळवारी मनपा आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडेलचा यांनी आदेशित केल्यानुसार मनपा सहाय्यक वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अर्चना राणे यांनी मनपा मुख्यालयातील मुख्य सभागृहात सर्व आरोग्य विभाग आणि मलेरिया विभागातील कर्मचाऱ्यांची तातडीने आढावा बैठक घेऊन त्यांना विशेष मोहीम राबवण्याचे आदेश केले आहेत. यानुसार शहरातील सर्व एक ते दहा झोन कार्यालय, अतिजोखमीचा परिसर धडक मोहीम राबवण्यात येणार असून यात परिसरात आणि घरोघरी जाऊन औषध, जंतुनाशक फवारणी आणि इतर उपाययोजनांसह नागरिकात साथीचे रोग याबाबत जनजागृती करण्यात येणार आहे. मंगळवारी याविषयी विशेष आढावा बैठक घेऊन त्याचा सूचना डॉक्टर राणे यांनी दिल्या आहेत. यावेळी डॉक्टर राणे, सहाय्यक आरोग्य अधिकारी, साथरोग अधिकारी doctor Sumaiya Shaikh, health supervisor K B More, medical officer doctor Joshi, zone memorial पर्यवेक्षक शेख अनवर, शेख दादाभाई, चुन्नीलाल मोतीलाल उदणे, उमाकांत गायकवाड इत्यादींसह आरोग्य विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांची उपस्थिती होती.